समोर दिसणार हे विशाल महिमंडळ आणि हे महिमंडळ सप्तद्वीपात विभागला गेलं. जम्बूद्वीप, प्लक्षद्वीप, शाल्मलीद्वीप, कुशद्वीप, शाकद्वीप, क्रौचद्वीप आणि पुष्करद्वीप. आणि या सप्तद्वीपापैकी या या कुशद्वीपावर या शतघुबडेश्वराचं वास्तव्य आहे. या साऱ्या घुबड जमातीला योग्य तो न्यायदान देण्याचं कार्य हा शतघुबडेश्वर करतोय. पण ज्यावेळी माझा जन्म झाला त्यावेळी हे सारं जग माझ्या मातेला विधवेचा पुत्र, विधवेचा पुत्र म्हणून माझ्या मातेची अवहेलना या विश्वात होऊ लागली. मातेला मी प्रश्न केला, सांग माते, तू जारिणी आहेस, तू पापिणी आहेस, तू कलंकिनी आहेस, मग सांग तुझ्यातून का कोण पाप घडलं म्हणून मला विधवेचा पुत्र म्हणून हे जग हिणवतंय. मातेनं मला त्यावेळी सांगितलं की हे घुबडेश्वर, अरे तुझा पिता अकाली त्याचं निधन झालं, पण ज्यावेळी त्याचं निधन झालं त्यावेळी या कुशद्वीपावर जिकडे तिकडे अनाचार माजू लागला, अत्याचार माजू लागला. सारे पक्षी सत्ता मिळवण्यासाठी आपापसात संघर्ष करू लागले आणि म्हणून माझं मन कासावीस बनलं. आणि याच कुशद्वीपात फिरता फिरता विश्व महांतांचा मला आश्रम दिसला. आश्रमात प्रवेश केला. ऋषी मुनीला माझी व्यथा कथन केली. त्याच वेळी त्यांचे त्यांनी नेत्र उघडले. त्या नेत्रातून पडणारा तेज मी ग्रहण केलं आणि त्याच वेळी तुझा जन्म झालाय. बस, मातेचे उद्गार आमच्या कानी पडता क्षणी ही माझी माता म्हणजे या कुशद्वीपावर असणार हे सारी सारे पक्षी जमात शेवटी या साऱ्यांना कसं वाचवावं याच्यातच जिनं आपलं जीवन घडवलंय. पण हा आवाज नाही कुणीतरी शक्ती या या कुशदीपावर पुढे
हा हा थांब, हे शब्दोद्गार. एक एक पक्षी माझ्या मार्गात येतोय, त्यांना बाजूला करण्याचं कार्य राजा सोमेश हा भास्कर
ए ए मेरा प्राण्या, कोण आहेस तू?
हस्तिनापूर नरेश राजा सोमेश्वर.
हे राज करते राजा सोमेश्वर, या कुशदीपावरून तुम्ही शिरकाव करून पुढे जात आहात.
हा
मग सांगा, या तुमच्या जाण्यानं माझ्या पक्षी कुलात असंख्य पक्षी तुमच्या शस्त्राच्या आघातानं मारल्या जात आहे. मग सांगा, थांबा म्हणतोय, एक पाऊल जरी पुढे सरकाल तरी तुम्हाला शासन दिल्याशिवाय हा घुबडेश्वर राहणार नाही.
आपला परिचय
शतघुबडेश्वर म्हणतात मला.
हे शतघुबडेश्वर, प्रश्न आपला रास्ता आहे.
आ?
माझ्या मार्गात जो जो आडवा येतो त्याला मी आडवा करतोय.
आ? आ?
मला देव दरबारापर्यंत जायचंय.
राजे सोमेश्वर, तुम्ही आडवे जरूर करा, पण मानव प्राण्याला आडवे करा, आम्हाला आडवे करण्याचा प्रयत्न करू नका.
हा हे पक्षीराज शतघुबडेश्वर,
आम्हाला जर आडवे करण्याचा प्रयत्न कराल तर तुम्ही तोडग्याशी उताणे पडाल, लक्षात ठेवा.
शतघुबडेश्वर नाविलाज माझा, कारण मी सामोपचाराच्या मोदाला त्यांना सांगणार आहे.
आ? आ? आ?
माझा वाद या तुमच्या पक्षांची काडी मात्र आता नाही.
मग कुणाशी आहे?
माझा वाद चाललाय तो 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 तेहतीस कोटी देवतांचा अधिपती देवेंद्र.
देवेंद्राशी तुमचा वाद सुरू आहे.
हा
मग नाहक त्रास आमच्या पक्षी जमातीला तुम्ही का देत आहात?
एकच मला तो मार्ग मोकळा हवाय.
आ?
मी त्यांना सांगून पाहतोय, हात तोडलाय, कळकळीची विनंती केली तरी ऐकले नाही, म्हणून मी त्यांचा शेवट केलेला आहे.
आ? हम्म. राजा, तुमच्या शस्त्राच्या आघातानं जर का आमची पक्षी जमात यावेळी संपत असेल, तुम्हाला प्रतिकार करण्यासाठी हा शतघुबडेश्वर तुमच्या समोर उभा आहे.
एवढी हिंमत, एवढ्या एवढ्याशा पक्षाच्या अंगी मला जर कराशी आणि माझा मार्ग जर मोकळा करत नसेल तर तुझाही शेवट करणार.
अर्थात चाल येरा सारा हा समोर उभा आहे.
प्रार्थना देवा तुलाही, तू सदा जवळी रहा.
तिथे जाईन तेथे प्रेम प्रार्थना देवा तुलाही तू सदा जवळी राहा. मी जिथे जाईन तेथे प्रेम देवा लागूनिया भार होतो तरी मी तुला विनवी कसे रे धावून ये करुणा परी. संकटाती झुंजण्याला हात दे मजला मी जिथे जाईन तेथे प्रेम. आहा.